रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमच्या आपल्या पखवाजदास या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आपल्या या चॅनलवरती एक नेहमीप्रमाणे नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर ज्याप्रमाणे तुम्हाला आता हरिपाठामध्ये कोणते बोल वाजवायचे हे सांगण्याची तर काही गरज नाही आहे, पण जे कोणी नवीन वादक आहेत त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ खास आहे. तर काय होतं आहे, नवीन वादकांना बोलाची जी लय असते ती माहीत होत नाही, त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलाची लय आणि हरिपाठामध्ये कोणते बोल बसणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जे कोणी नवीन असेल, बिगिनर असेल, नवीन शिकत असेल तर त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. आपण थोड्या म्हणजे कमी वेळेतच व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय होतंय, बोल भरपूर झालेले आहेत, पण मग हरिपाठामध्ये कोणते वाजवायचे, सरपटी वाजवायची का, लग्गी वाजवायची का, थापेचे बोल कोणते वाजवायचे, तर त्यावरच आजचा व्हिडिओ होणार आहे. जर थोडाफार मोठा झाला व्हिडिओ तर माफ करा. आपण लवकरात लवकर व्हिडिओकडे वळूया आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा, जेणेकरून आता इथून पुढे तरी सांगतो नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. आता याच्या अगोदर आपल्याकडनं आवाजामध्ये प्रॉब्लेम येत होता, त्यासाठी आपण ते पण सॉल्व्ह केलेला आहे. प्रॉब्लेम एकदम सगळे सॉल्व्ह झाले आहे. आणि कमेंट नक्की करत जा की कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा, त्यावर आपण व्हिडिओ बनवत जाऊ. मी पण नवीन कोणाकडनं काहीतरी शिकत आहे तेच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे तुम्ही पण कमेंट करून सांगत जा, कुठे काही चुकत असेल तर ते पण सांगत जा. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलला नवीन असाल तर Subscribe करा, Subscribe केलेला असेल तर Like करा आणि कमेंट करा. तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर हरिपाठामध्ये हरिपाठाचा मूळ ठेका जो असतो, जो आहे धागिणत्ता अग्गी गीता गी गीता अगी गीता, या प्रकारे हा तर सर्वांचा झालेला असणार आहे आणि झालेला असेलच. तर त्यामध्ये मग आता कोणते बोल ॲड करायचे, नवीन नवीन बोल ॲड केले पाहिजे. काय होतं, रोजच एकाच बोलावर haripath नाही वाजवला जाऊ शकत, त्यामध्ये काहीतरी वेगळं पाहिजे, तेव्हा कुठेतरी त्याला गोडवा निर्माण होतो. तर हरिपाठामध्ये कोणते कोणते बोल वाजवायचे, आता थापीवरचे बोल कोणते वाजवायचे ते सांगतो. एकदा मी साखळी वाजवून दाखवतो एकदम शॉर्टमध्ये, त्यामध्ये मग कोणते बोल वाजवले ते सांगतो. जर तुमचे सरपटीचे बोल झालेले असेल ते पण आपण सांगण्याचा ट्राय करू त्यामध्ये, आणि कोणती लग्गी ॲड करायची काय ते पण सांगू. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करतोय.
तर या प्रकारे आहे बोल. तर आता शॉर्टमध्ये आपण थोडे थोडे सांगूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याचा दुसरा पार्ट घेऊया. तर सुरुवातीला आपण बोल घेणार आहे. जर विलंबित haripath चालू असेल तर त्या ठिकाणी आपले ज्ञानोबा तुकारामचा बोल त्यामध्ये ॲड करायचा. बोल आहे धिन धाग धाग धिन ताग ताग, धिन धाग धाग धिन ताग ताग. आता त्याचा दुसरा प्रकार जर असेल तुमच्याकडे, जो कोणता असेल तो वाजवू शकता. धिन धाग धाग धिन धिन धिन. हा झाला दुसरा प्रकार. आता त्यामध्ये 4 मात्रा सरपटी, 8 मात्रा सरपटी प्रत्येकाचीच झालेली असणार आहे, त्यामुळे ती पण तुम्ही ॲड करू शकता त्याचमध्ये. आता ही सरपटी प्रत्येकाची झालेली असणार आहे. 10 तिरे किट तक, 10 तिरे किट तक, 4 मात्रा 8 मात्रा झालेलीच असणार आहे, त्यामुळे वाजवायला काही हरकत नाही आहे. त्याचप्रकारे आपला एक स्पेशल बोल आहे जो आपण ज्याच्यावर कॉम्बो म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो बोल एकदम परफेक्टली सगळीकडे बसतो. तो बोल अवश्य ट्राय करून बघा, एकदम महत्त्वाचा बोल आहे, एकदम भारी वाजणारा बोल आहे. बोल आहे धा धिट धागे तिट धा तिट धा तिट धागे तिट. हा बोल आहे धा धिट धागे तिट धा तिट तागे तिट. एकदम सोपा बोल आहे. कसा वाजवायचा तो एकदा सांगतो, लक्ष द्या. धा धिट, आता सोबत धी वाजवायचा. धा धिट धागे तिट धागे, धा धिट धागे तिट आणि धा तिट तागे तिट. या प्रकारे बोल वाजवा, एकदम बेस्ट वाजतो. हरिपाठात वाजवा, भजनात वाजवा, कीर्तनात वाजवा, कुठे पण वाजवा, एकदम परफेक्ट बसतो. त्यामुळे हा बोल हरिपाठात नक्की ट्राय करून बघा, एक वेळ नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तो बोल कसा वाजतो. त्याच नंतर आता पुढे कोणता बोल घ्यायचा, तर पुढे घ्यायचा जो बोल आहे एकदम सोपा थापीवरचा बोल आहे, प्रत्येकाचा झालेला असणार आहे, नसन झाला तर बोल सोपा आहे. तर बोल मी वाजून दाखवतो, त्यानंतर सांगतो.
या प्रकारे बोले धत्ताक नत्ताक नत्ताक नत्ताक. एकदम सोपे अक्षर आहे, एकदम सोपे शिकण्यासाठी पण आणि वाजवण्यासाठी पण सोपे. धत्ताक हा झाला धत्ताक आणि नत्ताक. तीन बोटांनी न वाजवायचं शाईवर आणि ता क नत्ताक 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 या प्रकारे झाला धत्ताक नत्ताक. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच बोल देऊया आपण. नेक्स्ट टाइम हरिपाठाचाच पार्ट 2 बनवूया. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला Subscribe करा. आपण नवीन आहोत त्यामुळे थोडीफार चूक होत असेल त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. आणि व्हिडिओमध्ये काही कमतरता वाटत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगत चला. व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनलला Subscribe करत चला.